जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नंदुरबार जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. आज दुपारी नंदुरबार येथील स्वामी समर्थ केंद्रासमोरील स्वर्गीय कमलाताई मराठे व्यापारी संकुल नगरपालिकेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या या नगरपालिकेच्या संकुलनातील तिसऱ्या माळावरच्या भागामध्ये राष्ट्रीय भारतीय काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नवापूरचे आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी तसेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सीमा पद्माकर वळवी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती रतन पाडवी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती अभिजित पाटील तसेच नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक तसेच नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी यावेळी उपस्थित होते. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते देखील वातानुकूलित कार्यालयच होतं. आता आपण ज्या ज्या सभागृहामध्ये बसले, मला जास्त प्रास्ताविक करताना खूप काही गोष्टी सांगायच्या नाहीत आणि हे सैन्य चालवण्यास
ते म्हणतात त्यांची बैठक लावून त्यांना विनंती करण्याची उमेदवार आपला सगळ्यांचा आहे. समोर उमेदवार तगडा आहे. काँग्रेसचे ते होते, पण भाजपमध्ये गेल्यामुळे आता ते शेवटी पक्षाची जी भूमिका, अधिकृत जी भूमिका, परत वेळ मिळणार नाही. एक तारखेला मतदान आहे. मी एवढंच सांगेन सगळ्या काँग्रेस पक्षाचे, मी तिथे तेच विनंती करणार आहे, सगळ्यांच्या समोर एक स्पष्टपणे सांगेन, त्यातले जवळजवळ दोनशे चौतीस मतं ही आघाडीची आहे, दोनशे तीन मतं ही बीजेपीची आहे. मेहनत केली तर कोण निवडून येणार आहे? मेहनत करायची आपल्याला. आणि मी तर स्पष्ट सांगेन, कार्यकर्त्यांसमोर सांगेन, तिथे विनंती करणार आहे, कारण सदस्य बऱ्यापैकी तिथे असतील, आता बाकीचे ज्यातील सदस्य इथे कमी असतील पण तिथे बऱ्यापैकी असतील सगळे, आणि काँग्रेसचे असतीलच असतील इथे सगळे, असं समजून चालतो.
एक पद जिल्हा परिषद मधलं सभापतीचं पद रिकामं होणार आहे, पक्क झालं. आमदार पद, आमदार पद, आमदार झाल्यानंतर एक जिल्हा परिषदचं सभापती पद ज्यांनाही घ्यायचं असेल त्यांनी अभिजितदादांसाठी जास्त मेहनत करायची आहे. दोनशे चौतीस मतं ही मोजून आहेत. मी काल चंद्रकांत रघुवंशी साहेबांशी बोललोय, इथले काही नेते त्यांच्याशी बोललेलो आहे. खडसे साहेबांपासून तर मोठमोठे नेते आपल्या बाजूने राहतील आणि पक्ष म्हणून स्पष्टपणे सांगतो की आपल्याला मेहनत सगळ्यांना घेतली पाहिजे. त्यांच्याकडे सगळंच आहे, परंतु शेवटी लोकशाही म्हणजे लोकसंख्येवर असते. लोकसंख्या ही आपल्या बाजूने आज आहे, ती आपण सगळ्यांनी मेहनत करायची. अभिजितदादांना मी आज संध्याकाळी परत आम्ही दोघं धुळ्याला चाललो, धुळ्यातल्या सगळ्या नेत्यांना भेटणार आहोत. कार्यालय चंदूभाई होते, काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा होते, त्यांचं कार्यालय काँग्रेस पार्टीसाठी वापरलं जात होतं, परंतु प्रत्येक जिल्ह्यात काँग्रेसचं कार्यालय असणं हे गरजेचं आहे. तालुक्यात सुद्धा असलंच पाहिजे. मी आठवड्यातनं किंवा महि-, पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं एखादा वार या कार्यालयात द्यायचा. नाईक साहेबांनी सांगितलं आपल्यासमोर खासदार निवडायचे, पण माझा एकच सांगायचं की आपल्याला परत काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे. नाईक साहेब, आपण जिल्हा जिल्ह्याचं कार्यालय करायला आपण सगळेच करूया, पहिले तर जमीन कुठे आहे ते पाहूया, पण एक कार्यालय मोठं असलं पाहिजे. तेवढंच खरं की प्रत्येक तालुक्याचा अध्यक्ष येऊन बसल्यानंतर त्यांना सुद्धा एखादी कॅबिन असेल तर पार्टीचं काम चालेल. आणि एक कार्यालय तालुक्याला असलं पाहिजे. पहिले जिल्ह्याचं उभं करू, नंतर मग तालुकावाईज जाऊ, पण करूया. आणि एक आहे पार्टी, शेवटी पार्टी महत्त्वाची आहे. कोण के सी पाडवी, कोण काय हे नंतरचा विषय. पहिले पार्टी, पार्टीमधलं जे योगदान आहे ते दिलंच पाहिजे. धुळ्यातनं आपल्या जिल्हा बाहेर पडल्यानंतर आजही सगळ्यात सुंदर कार्यालय आपल्या जिल्ह्यात आहे, सगळ्या सोयी आहेत. पर्यटक कार्यालय पाहिल्यावर लोकांना वाटतं की हे नंदुरबार चांगलं कार्यालय, एस टी स्टँडपासून जवळ, लोकांच्या सोयीचा ते. दादा, तुमचं भवितव्य चांगलं आहे, तुम्हाला जोरात लटकावं लागेल. आम्ही आहोत आपल्या पाठीशी आहोत, आपले लोक फिरतायत, मतदार आपल्या बाजूला. जिल्ह्याची ताकद राहिली पाहिजे आणि जिल्ह्याची ताकद दिसली पाहिजे आणि तुम्हाला या जिल्ह्यातले सगळे नेते मदत करणार. इतिहास घडवणारा जिल्हा आहे, आपला भाग आहे. एक एम एल सी आपले सहकारी, जुने सहकारी चंदूभाई जर राहिले असते तर निश्चितपणे वेगळ्या प्रकारचं वातावरण राहिलं, पण तरीसुद्धा ते आपल्यापेक्षा पुढे पळणार आहे, लक्षात ठेवा.
या इलेक्शनला ते फार पुढे पडणार आहे, त्यांचे एक वाक्य नाही, परंतु आपल्यामध्ये कुठेही किंतु परंतु नसायला पाहिजे आणि आपल्या माणसाला काँग्रेस पक्षाने दिलेले उमेदवार आहे. थोरात साहेबांचं लक्ष आहे, पार्टीचं हायकमांडचं लक्ष आहे आणि इथे किंतु परंतु होणार नाही, करायचा नाही आणि त्यांना काही करून निवडून द्यायचं आपल्याला. या सकट या कार्यालयाचा उपयोग मला चांगला होईल असं मला दिसतंय. माझ्या तिथे हॉलला सुद्धा एसी नाही आहे. आता हे एसीचं कार्यालय मिळालं आपल्याला, याचा उपयोग निश्चितपणे आपण सगळी करूया आणि पार्टी वाढवण्यासाठी सगळे मेहनत करूया. आणि लोकसभेला पुढचा उमेदवार कोणी असेल तरी आपल्याला एक खासदार सोनिया गांधींना द्यायचं, हे एवढं फक्त या ठिकाणी सांगतो. पुढच्या वेळेला देशात सरकार आलं पाहिजे, राज्यात सरकार आलं पाहिजे. पद्माकर साहेबांपासून सगळेच परत कसे निवडतील याच्यासाठी सगळ्यांनी आपल्याला काम करायचं.